एखाद्या नंदीचं शिल्प किती सुंदर असू शकतं ते पाहिलं तर तुम्ही एखाद्या शिल्पाच्या पण प्रेमात पडू शकता. चला तुम्हाला ते शिल्प दाखवतो. मी आजपर्यंत पाहिलेलं नंदीचं सर्वात मोठं शिल्प. आता आपण आजऱ्याजवळ आहे. आजऱ्याजवळ जे रामतीर्थ मंदिर आहे, रामतीर्थाच्या तिथे हे मंदिर आहे, नंदीचं शिल्प आहे. तुम्ही फक्त याची कलाकुसर बघा. हे जर पाहिलं ना तर खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. ही नंदीच्या गळ्यातली माळ, त्यानंतर खाली आल्यानंतर ही नंदीच्या गळ्यातली माळ आहे. त्या माळेवरती हा गंठा आहे. त्या गंठ्याच्या खाली जर पाहिलं तर इथे नागशिल्प आणि नागशिल्पाच्या खाली ही खूप सुंदर अशी शिवपिंड कोरलेली आहे. त्यानंतर इकडे तुम्ही पाहिलं तर हे नंदीच्या पायाचे जे खूर येतात याचे सुद्धा तुम्ही हे बघा शिल्प कसं कोरलेलं आहे. अगदी प्रत्येक गोष्टीत जीव ओतून कोरलेलं आहे हे. इथे आल्यानंतर हे नंदीचा पाठीमागचा पाय, इथे नंदीची शेपटी इकडे आलेली आहे. पाठीमागच्या बाजूने बघितलं तर इथे दोन पावलांची चिन्ह कोरलेली येतात. फक्त याच्यावरची डिझाईन बघा तुम्ही नंदीवरची. आणि हे नंदीचं जे वशिंड बोलतो आपण त्याला, हे खूप वेगळ्या प्रकारचं आहे. प्रत्येक ठिकाणी अगदी इथपर्यंत गेलात तरी तुम्हाला काहीतरी वेगळंच कोरलेलं दिसेल.